तर इथे मी अशा प्रकारे तयार झालेली आहे.
दे ना तू. हा दे.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्राची दुसरी माळ आणि आम्ही चाललेलो आहोत काळूबाईला, मांढरदेवी काळूबाईला. आत्ता वाजलेले आहेत सात. सहाला निघायचं होतं पण थोडंसं हे करायचं ते करायचं, उशीर झालं, मुलींना वगैरे आवरायचं. सो चला, मी तयार झालेली आहे. आजचा आहे कलर रेड. सो मी रेड साडी घातलेली आहे आणि आता आम्ही निघतो. सो ब्लॉग कंटिन्यू करा. मी इथे घेतलेला आहे डब्बा, ह्याच्यामध्ये उपवासाचा करून घेतलंय कारण की एक दोन जण मेंबर आहेत त्यांना उपवास आहे. सो चला, तर इथे मी अशा प्रकारे तयार झालेली आहे. सो चला, आता वाजलेले आहेत सातला दहा कमी आहे. चला, खूप जास्त पाऊस आहे आज, रात्रभर पाऊस होता आणि अजून सुद्धा पाऊस आहे. तिकडंच आता काय होतंय काय माहिती. अच्छा, फायनली आम्ही निघालेलो आहोत. आता वाजलेले आहेत सात आणि दहा वाजेपर्यंत आम्ही तिथं पोहोचू. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
येते जाऊन ताई.
या आहेत ननंदबाई आणि अजून एक मेंबर आहे आपल्यासोबत,
मामांना टाटा कर.
पारुशे.
गुलाबजाम झोपलो होतो, झोपलेला आहे.
और भेंडी पण चाळीस रुपये पावशेर, हिरवी मिरची पण.
गणपती उठायच्या अगोदर दोन दिवसच भरून ठेवायचा बाजार. काय काय असतात ना असे मारुती,
लय असतात. अरे काय काय गिराक काय करतं माहिती का आपल्याला?
पहिलेच भरून ठेवायचा.
उद्या माल महाग, रविवार अं, शनिवारी काय गिराक होतं माहिती का? रविवारी लय माल महाग देतात तुम्ही म्हणून शनिवारी. हा, एकदा मी ती गेली होती ना, कशाचं झोपडं होतं माहिती का तिथं?
किती जणी उभे आहेत? तीन चार आहेत. बघ ना केवढं. लय दागिनं घालतात ग, लय दागिनं.
आहे ना,
सुट्ट्या आहे का पन्नास?
आहे ना माझ्याकडे, धर ना. अगं दे ना तसं.
दे घेते या कोणतं
मस्त आहे.
नाही, लय येड्यागत करतात रे.
ए,
काका, थोडस वेपर्स टाका ना.
नको नको.
नको नको, माग येतील.
नाही माग नाही तर कसे खातात त्यांच्या पैसे.
केळी खायचं काय?
ऐक, केवढी आहेत ना एकाच झाडावर.
हम्म. ते दरवाजा उघडं करून बसलेत गाडीत.
मग नाही काय करत,
वानर आहेत काही.
वानर आहे.
हम्म?
काय नाही करत रे ते. ते त्यांना माहिती आहे, यांच्यामुळेच आपले
खाली होता ना एक.
कसं आहे चिवडा खाते.
चिवडा खाते ग.
शेंगा पण फोडून खातात ते.
आता कुठल्या घाटात
हा ना.
काय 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 करत माहिती का?
आहे आपण?
हा.
बाट
यो, यो, यो.
बोलवायचं खायला त्यांना. वेपर्स
द्यायचं ना, दोनच होती, द्यायचं की थोडस आहे आपल्याकडं.
दोन नाही एक थोडी जोरात दिसतात ते.
आले, वेपर्स दे त्यांना,
टाका ना, व्हिडिओ काढू आपण. व्हिडिओ काढा धरा.
थोडेसे वेपर्स दे ना.
ए बाई, यायच्या आतमध्ये.
हा. ते नको, ते द्या दुसरं तिखटवाले द्या ते.
तसं नाही, एक अख्खा पुडा दे ना.
रे पण ना केळी
अख्खा एवढा
पुढे नको.
पाहिजे होती रे. पुढे नको दाखवू त्यांना, नाही तर ते
पुढं नेतील, थोडस टाकून दे ना पुढे.
केळी केळी पाहिजे होती, केळी.
तिथे मी तेवढी ही टाक ना अशी. धर ह्या काय धर.
पिशवी आहे का पिशवी? ते जवळ नाही.
अरे
आ, आता घेणार ते बघा, आता घेणार ते.
असं लांबून घेत,
अरे हळू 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 हळू.
कसलं लांबून घेते रे, कसं जीवाला काय वाटतंय.
हे या रे या सगळ्यांनी तो का पळालं?
ते त्या माग लागन सगळे आता. त्या का तिकडून आले सगळे.
हा नाही ग, तू किती जण आले? आई ग, ग ग,
तेव्हा ते-
नाही नाही, त्याला नाही खाऊन देणार मला वाटतं.
काय खरं आता एक जण जातो म्हणतात.
तेव्हा सगळे आले. तेव्हा ते कसलं आहे, तेव्हा कसलं घेते, तेव्हा कसलं घेते
कसली भारी पळत होती, कसलं वाट पळत आहे. घेतलंय जवळ.
ते हा
अरे कसली गोळा झाली, जोरात होती ती फक्त. त्यांनी कशी पिशवी गोळा करून घेतली जवळ बघितली का?
हा
कसलं ज्ञान असतं त्याला. सांडतंय म्हणून ती पिशवी पण कशी त्यांनी उचलली.
हा उचलली.
कसली गोळा झाली पण दोनच होती तिथं ती.
आईला केळी बिळी आणाय माझे दोन चार डझन आणा.
भारी झाली. मग
हा ना, द्यायची पुढच्या वेळेस आणू.
हा ना हा ना असं
एवढे वेपर झाले, केवढे जण पळत आले रे.
दोन दोन.
तर आता आम्ही आहोत भोरच्या घाटात.
त्यांना आपलीच अं, माणसांचीच गोडी असते का म्हणजे नाही का, ते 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 काय करत नाही, अग्रेसिव्ह नसतं ते.
आता येणाऱ्या जाणाऱ्या खायला घालत असतील ना, त्यामुळे ते काय करत नाही.
हम्म आता कॅस्टावाला बघितला किती काय किती टाकत टाकत गेला सगळं इकडं.
तर हा आहे पूर्ण
तो पाण्याचा धबधबा बघ.
भोरचा घाट.
काय इथं धबधबा गेलं.
खूप जास्त पाऊस होता, पण जेव्हा आम्ही आलोय तेव्हा आता पाऊस नाहीये. म्हणजे दर्शनाच्या वेळेस पाहुणा पाऊस नसणार आहे, त्याच्यामुळे दर्शन होईल आमचं चांगला. आला पाऊस. बापरे. हा जय बाप्पा.
हे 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 मंदिर काळूबाईचं आहे ना खालचं मेन? हा. पहिले इथून
हा
नाही करते आता बाहेर निम्मी माणसं बाहेर थांब दोन मिनिटं. तुम्हाला देऊ का?
बाहेर ऐकत नाही आईला.
नाही नाही, एकच आहे. तुला घ्यायची का? हा, नंतर घ्यायचं. झाली सुरुवात.
आम्ही पोचलेलो आहोत आता मांढरदेवीच्या खाली, पण एवढं धुकं आहे की समोरचं काहीच दिसत नाहीये, डोंगर सुद्धा दिसत नाहीये. पाऊस पण आहे थोडासा आणि धुकं पण आहे. इथे आपण गाडी लावली आहे, आता साडी वगैरे घेतलीये पूजेचं आणि आता वरती जायचंय. खूप छान वाटतंय, पण काहीच पुढचं दिसत नाहीये समोरचं. आज रेड कलर आहे, त्याच्यामुळे सगळ्या लेडीज आज रेड कलर मध्ये दिसतात आहे.
आम्ही आलोय आता वरती मंदिराच्या जवळ. तुम्ही पाहू शकता एवढं धुकं आहे, खालून वरचं दिसत नव्हतं, आता खाली एवढं धुकं आहे की खालचं काही दिसत नाहीये.
लागा कोणच लागणार.
हवा पण खूप आहे, थोडासा पाऊस आहे आणि आता आम्ही चाललोय दर्शनासाठी. सो ब्लॉग कंटिन्यू.
ब्लॉक ब्लॉक ब्लॉकचा विषय काय काय नाही
तर आत्ताच आम्ही दर्शन घेऊन आलोय. खूप छान असं आमचं दर्शन झालेलं आहे. आत काय मोबाईल म्हणजे व्हिडिओ वगैरे काढून देत नाही, फोटो वगैरे, त्याच्यामुळे जास्त मला शूटिंग काढता आलं नाही, तरी थोडंसं मी काढण्याचा प्रयत्न केलाय. तर आता आम्ही आलेलो आहोत चहा प्यायला. मस्त धुकं आहे आणि चहा प्यायला खूप छान वाटतंय. तर म्हटलं चला थोडंसं चहा पिऊया.
दर या.
टाका त्याच्यात. थांब खाऊ खाऊ थांब, तुला आणि बबूला अर्धा अर्धा देते. थांब गार होऊ दे जरा, थांब. लगेच गार होतोय पण ह्यानी हवेमुळं.
हम्म हवेमुळं. दर भाऊ
छान आहे चहा.
कृपया तुम्ही आले तर
सोय करून या थंडीची आणि पावसाची. चहा प्यायला लय भारी वाटते. पण आम्ही असं वरती आहे आणि सगळे खाली आहे, धुकं वगैरे मस्त दिसतंय, छान वाटतंय. आता दर्शन घेऊन निघालेलो आहोत. आता आम्ही चाललोय सुरूरला ना, धावजी धावजी पाटलांच्या मंदिरात चाललेलो आहोत.
हे घेतलंय मी याला लावायला, मंदिराला लावायला.
काय रे आता बघतोय आम्ही. आता आम्हाला घरा घटासाठी ती जी माळ करतात ना त्याची फुलं इथं दिसतात ते भरपूर. तर बघू सापडली तर आम्ही तोडणार आहे आणि घेऊन जाणार आहे मस्त.
जेवत ते बघ कसे.
सो चला स्टे ट्यून्ड.
काऊला मंकी बघायचे ते दिसल बघ आता इथे इकडे या साईडला. द्या ना त्यांना थोडस.
हो इकडे हे पण आहे.
ओयला वाव, पिल्लू बघ किती छान आहे.
पिल्लं ते आता कशी बसले, कशी बसले बघ गं.
उघडू का काच?
ए, हे बघ किती आले ते, इकडे बघ किती आले काऊ.
हे
ए, इकडे बघ काऊ, काऊ
इकडे बघ ना.
वाव,
इकडे बघ.
ए बाई जवळ आली आहे बाई, सगळी जवळ आली आहे.
हे पिल्लू बघ कसं आहे. आले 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 आले, आले, बापरे,
नको बाई. आणि ही सगळी काच
मी की- काच उघडली होती बापरे. आता ए खाली बसले.
हे बघ इकडे हे बघ.
चढलं चढलं ग.
अयो अयो गाडीवर
भारी.
थांब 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 थांब, देते तुला
बापरे.
काय नाही करत ते, काय नाही करत.
खायला.
नको ए, नको खुलू नको ए काच बाबा.
खायला पाहिजे,
नाही नाही खोलू नका काचा.
नाही नाही खोलायलाच पाहिजे.
खायला पाहिजे. नाही, या साईडला खायला कोण जास्त देत नसेल.
बापरे, पर गाडीवर चढलेत.
उतरलं.
उतरतात ते, गाडी चालू झाली ना उतरतात. बसू दे.
ए नको आता काय देऊ ए बाई, काचा बसले ते ते खायला.
अरे
नाही नाही
त्याला दे.
आपल्या गाडीच्या काचेवरती बसले.
थांब दे याला दे.
ए नको ए गप्पे.
अरे दे ते की
नको नको, काच नाही उघडणार, नको.
ए बाई काच नको, तेवढी बारीक आहेत कशी.
पुढे गेल्या वाटलीस टाकू नको, त्यांचीच भांडणं होती.
ई ओ पडलं चढलो पिल्लू लगेच चढतं बघ हे.
हिला याला दे, याला दे, याला दे, दे याला.
ग पिल्ल पिल्लू आलंय
नको नको,
अरे दे रे त्याला
ग.
ए नको ए, ए,
खायला.
ए पिल्लू कसं घेतलंय पोटात
अरे गप.
त्यांच्या त्यांच्यात भांडणं होती ना, त्यांच्यात भांडणं होती, नका देऊ.
नको ए.
एवढं दे, एवढं एवढं दे.
जाऊन दे ग, पिल्लू आलंय.
खोलू नको ए काच. आतमध्ये येतील.
जाऊन दे ग, पिल्लू आलंय.
ए गाडी बसले ते आता सगळी मागे येऊन बसले.
काय ते उतरतात लगेच.
तीच आहे ती माकडी नच आहे. हे बघ, हे बघ वरतीच आहे गाडीवर. हे बघ, हे बघ शिपूट बघ.
बघ गाडीवर बघ शिफ्ट बघ.
ए बाई शेपूट. बापरे, हाऊस फिटली आता बघायची.
कोणाची आहे काच?
धरे पिया, पिया धर.
गाडीवरच आहे वरती
तर
ओ तिकडं
वरती.
तिकडल्या गाडीत गेले ते.
तिकडच्या गाडीत गेले.
नाही नाही वरती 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 आहे.
थांब हळूच उघड. टाकू नको, थांब, टाकू नको. दे ना.
टाकू नको काय टाकू नको ए बाई.
हम्म, दे हात बाहेर काढ.
बघा बघा ना ते.
हम्म.
घेतलं म्हणून.
अय्यो, तिला लय भेटलंय काय काय. हे बघ चिक्की खातीये.
हा ना कशी खाती वर साईडला जाऊन.
इकडे पिल्ल्याचं काय नाही दिसत नाही ना पण काचेमुळे ते नीट.
पिल्लू बघ ना कसं आहे. हे काय दिसतंय की.
सगळ्यांका पिल्ले आहेत पिल्ले तर तिच्या समोर पण पिल्ले आहे.
हा ना ग, केवढीस आहे.
पडलं
तिला द्यायला पाहिजे होतं खरं.
पिशवी आहे का रे? पिशवी,
नाही
नाही
पिशवी दे रे मम्मी ती. काय द्यायत
हा ना दूध पिते दूध पिते.
काय काय नसते.
नाही बरे
डब्बा आहे का?
बर आता घेतलं पेढे. हा ना सगळ्यांचं पिल्ले आहे घरी.
दे इकडं. हा आलं बघ.
आलं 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 आलं.
दे ना तू. हा दे.
तर हात बीत चमटा.
हसतो ना. बापरे.
ते कशी फेकतात ते बघ.
हा ना बसलं
नाही ते भुकलेले आहेत, मला असं वाटतं इकडे त्यांना आहे ना खायला नाहीये,
खात आहे बघ ते.
नाहीच ग.
खायला नाहीये त्यांना.
खायला नाहीये काय?
खायला नाही रे.
पिशवी फाडली वाटत बाबो,
हा फाडले त्याने तो खाते.
ए.
डायरेक्ट हमला करतात.
हा ना म्हणून डेंजर असतं ते. चले बाबा पाच झाले.
अगं गाडीवर आहे ना आता ही.
हा ना.
आता तेवढी मारतील का बाबा?
बाय बाय करा मंकीला. बाय बाबू, बाय कर बाबू, बाय.
किती वेळ येतो कशी पाहायला एकमेकांना देत नाही तर बघ.
नाही, ते असंच मग भांडणं करतात, असं थोडस दिलं ना. आम्हाला इथे दिसलेले आहे, हा ते ना, तिळाची फुलं दिसलीये.
हे हे काढ ना, इकडची दरी काढ ना.
म्हणजे प्रॉपर माहिती नाहीये ती तिळाचीच आहे, पण आम्ही चाललोय बघायला. वेल असतो त्याचा असं वाटतंय. तिळाचीच आहे ना?
भोपळा आहे भोपळा, भोपळा आहे भोपळा, ए भोपळा आहे, लांबूनच म्हणले ना भोपळा आहे.
नाहीये भाई. अरे
या भोपळ्याच्या पानांची, कवळ्या पानांची भाजी लागते.
भाजी करतात.
हा, त्याचं काहीतरी करतात वाटतं ना त्या
भाजी बनवतात.
भाजी करतात भाजी भाजी.
पानांचं. वड्या पण करतात मला असं वाटतंय.
नाही नाही भाजी बनवतात.
उपासाला चालते ही भाजी.
तो भोपळ्याचा वेल आहे.
भोपळा दिसतो का बघ पुढे, लय छोटा वेळ आहे जरा, लय छोटा आहे जरा.
भो- ब- भोपळा दिसला तर भाजी पण चालणारच ना.
हा, छोटा आहे.
तेच आहे तो बाहेर.
भोपळा आहे. अगं चिराटू आहे.
कोण बरं?
चिराटू म्हणजे काय? चिराटू आहे, चिराटू.
हा चिराटूच आहे, भोपळा नाही चिराटूच आहे.
म्हणजे काय?
काय करणार? चिराटू आहे.
ते ना आमुष्याच्या दिवशी दारातून उतरायचं आणि दारामध्ये फोडायचं आणि खेळ. कोण करणार ते कार्यक्रम? आपल्याकडे नाही येत तो कार्यक्रम. दसऱ्याला करते ते.
कसली भारी एकदम दरी. बापरे, इथं नाही एवढं धुकं हा ना, कमी झालं जरा त्या साईडला इथं. फायनली आम्हाला इथे रस्त्यात एका ठिकाणी तिळाची फुलं दिसलेली आहे आणि आमच्याकडे पिशवी नव्हती, तर मी ही आमची मोठी पिशवी घेऊन आले. आता ही सगळी भरून आम्ही आता घेऊन जाणार आहे. बघू किरण ताई तोडली.
सगळी पिशवी भरून, अगं छोटी पिशवी आहे का ती भरून न्यायला.
हा, छान वाटते. तर त्या साईडला पण केवढी आहेत कडेला. खूप छान वाटतंय इथं, कारण की खूप दिवसांनी असं कुठेतरी शेतात आलोय काहीतरी तोडायला.
ए मम्मी जरा जास्त तोड, आपण आहे ना विकाय बसू
हम्म
चौकात.
त्या बघ तिकडे अक्क होते वाटत साप आता शेत. धरा बरं. हम्म मी हे आमची एवढी गाडीत पिशवी होती ती घेऊन आली तोडायला.
दाखव ना छोटी पिशवी तुझी.
आम्ही पाहू शकता एवढी फुलं तोडून आणलीत, भरपूर झाली.
अगं बाई, या पूर खाली बसा तुम्ही ग.
ए बस खाली.
ए खाली आहे काऊ लगेच शांपाना कमी कर. ए घे पियाला खाली
सो चला आता आम्ही निघालोय दावजी पाटीलांच्या बाबांच्या मंदिरामध्ये सुरूरला.
खाली आहे बाबू, खाली आहे. चल. अ बंद केलं, ए बंद केलं.
ए प्रिशा.
मोबाईल
आम्ही आलेलो आहोत धावजी पाटील मंदिरामध्ये. तिकडं का घालून ये काऊ चप्पल इकडं काढ.
तसंच मारतं का आपण? पेपरचा तुकडा आहे का दादा तिथं थोडं? थांब जरा, इथं काय आहे?
वेणा किती छान वाटतात ना पानाच्या अशा. आम्ही आता लंचला थांबलोय, निघालेलो आहोत घरी जायला आणि आता दुपारचे वाजलेत अडीच. आम्ही लंचला थांबलो इथे. बाबू उतर ना खाली, उतर ना. बसायचं का इथंच फ्रंटला?
बसायला पण चांगलं आहे, मग काय आहे ना काय.
बस इथंच का तिकडे जायचं?
मध्ये
करून आणलेला आहे शेंगदाण्याची वेफणी आणि वरळीची
दे ते आईला इथे.
हा
भाकरी. हे उपवासवाले आहेत दोन्ही.
अरे हे दे ताट आईला.
आहे, पण ही म्हणती खाऊ नका, उपास सोडायचा म्हणून.
आणि आम्ही आता काहीतरी मागवतोय.
काय होतं? मसूर नाही खायचं. तुला उपास सोडायचंय का?
हा.
तर आता आम्ही आमचं दर्शन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. जेवण वगैरे करून आता आम्ही निघालेलो आहोत घरी. तर अ, खूप मोठा झालाय थोडासा ब्लॉग, पण अ, पहा पूर्ण देवीचं दर्शन वगैरे सगळं मी व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. सो चला, मी इथेच एंड करते ब्लॉगचा आणि भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye.